नमस्कार युट्यूब फॅमिली. होम लोनवरील व्याज सब्सिडी, मोदी सरकारच्या योजनेत घराचे स्वप्न साकार. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. केंद्र सरकारच्या narendra modi यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळात pradhan mantri awas yojana शहरी P M A Y च्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात केली आहे. या योजनेत शहरी भागातील गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी घराचे स्वप्न पूर्ण होत आहे. लाभार्थ्यांना होम लोनवर व्याज सबसिडी दिली जाते. P M A Y two point O या योजनेची अंमलबजावणी चार कार्यक्षेत्रांद्वारे होते. लाभार्थी नेतृत्व बांधकाम बी एल सी, भागीदारी किफायतशीर घर, किफायतशीर भाडे घर ए आर एच आणि व्याज सबसिडी योजना I S S. P M A Y U two point O विषयी या योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षात देशभरातील शहरी भागांमध्ये एक कोटी अतिरिक्त पात्र लाभार्थी घर बांधण्यासाठी, खरेदीसाठी आणि भाड्याने देण्यासाठी P M A Y U two point O ची सुरुवात करण्यात आली आहे. योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार I S S आडव्या योजनेअंतर्गत नऊ लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या पात्र लाभार्थ्यांना एक लाख ऐंशी हजार पर्यंत व्याज सबसिडी दिली जाते. रुपये पस्तीस लाखापर्यंतच्या मालमत्तेसाठी पंचवीस लाखापर्यंतच्या होम लोनवरही ही सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये लाभार्थी बारा वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी पहिल्या आठ लाखांवर चार टक्के दराने सबसिडी घेण्यास पात्र आहेत. सबसिडी पाच वार्षिक हप्त्यांमध्ये लाभार्थ्यांच्या कर्ज खात्यांमध्ये दिली जाते. बशर्ते सबसिडीच्या वेळी लोन सक्रिय असेल आणि पन्नास टक्केपेक्षा अधिक मूळ रक्कम बाकी असेल. संभाव्य लाभार्थी P M A Y hyphen urban dot G O V dot in या एकात्मिक वेब पोर्टलवर अर्ज करू शकता. P M A Y U two point O संबंधी पात्रता निकष. योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, निम्न उत्पन्न गट एल आय जी, मध्यम उत्पन्न गट एम आय जी कुटुंबे घर खरेदी किंवा बांधकाम करण्यास पात्र आहेत. यात तीन लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना ई डब्ल्यू एस, तीन लाख ते सहा लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना एल आय जी आणि सहा लाख ते नऊ लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना एम आय जी म्हणून परिभाषित केले जाते. ही योजना सरकारची आहे आणि पात्रता निकष, सबसिडीचे नियम तसेच विविध अटी व शर्ती वेळोवेळी बदलू शकतात. कृपया अधिकृत पोर्टल किंवा संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधावे.